गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
राज्य सरकारने विशेष अधिवेशन बोलावून मराठा समाजाला दहा टक्के स्वतंत्र आरक्षण देण्याचा निर्णय घेतला. मात्र सरकारचा हा निर्णय फसवा असल्याचा आरोप मनोज जरांगे यांनी केला आहे. सरकारने सगेसोयरे अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर करून मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या अशी मागणी देखील जरांगेंनी केली आहे. या मागणीसाठी दिनांक चोवीस फेब्रुवारी राज्यातील गावागावात रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे. काही ठिकाणी आंदोलनाला हिंसक वळण देखील लागले. जालन्यात मराठा आंदोलकांनी मुंबई ते नागपूर समृद्धी महामार्ग अडवण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांमध्ये चांगली झटापट झाली. यावेळी पोलिसांनी पंचवीस मराठा आंदोलकांना ताब्यात घेतलं. दुसरीकडे Nanded मधील एका तरुणाने राज्य सरकारचा निषेध करत भर रस्त्यात पेट्रोल टाकून आपली नवी कोरी दुचाकी जाळून टाकली. या थरारक घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. शिवहरी लोंढे असं दुचाकी जाळणाऱ्या मराठी तरुणाचं नाव आहे. तो Nanded च्या लोंढे सांगवी येथील रहिवासी आहे. Nanded मध्ये सुरू असलेल्या रास्ता रोको आंदोलनात शिवहरी हा सहभागी झाला होता. यावेळी काही आंदोलकांनी रस्त्यावर टायर जाळून सरकारचा निषेध केला. काहीही झालं तरी आपण सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करायचं नाही असा निर्धारच शिवहरीने केला. मग काय, त्याने आपली नवी कोरी दुचाकी थेट उस्माननगर रस्त्याच्या मध्यभागी उभी केली आणि पेट्रोल टाकत ती जाळून टाकली. सध्या या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील P V N न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.